भाऊ, इथं समोर बसलेल्या माझ्या किमान एक नऊ बहिणी अशा आहेत की ज्यांना शंभर टक्के त्या दिवशी मरायचं होतं, आत्महत्या करायची होती. त्यांनी काही लोकांनी तर गळ्यामध्ये फास अडकवलेला होता आणि शेवटचा फोन आसबे डॉक्टरला करायचा म्हणून केला. दोन दोन तीन तीन तास त्यांचं काउन्सिलिंग करून त्या गळ्यातला फास बाजूला निघाला आणि त्या आज या ठिकाणी अभिमानानं भाऊबीजीला आहेत. आज विनंती करतो, या ठिकाणी आणखी एक तुम्हाला चूक वाटेल की या पत्रिकेमध्ये ज्यांचे पती सहाच महिन्यात लग्नानंतर शहीद झाले त्या विद्याताईंच्या नावापुढं मी सौभाग्यवती शब्द लिहिला. हे गेल्या वर्षापासून आम्ही सगळीकडे चालू केलं. एक लक्षात घ्या, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सेक्युरिटी फोर्समध्ये त्यांचे पती होते, नौदलामध्ये होते, म्हणजे व्यक्ती सामान्य नव्हती, लक्षात घ्या. त्यांचे फोटो जर बघितले ना तर ही जोड आहे ना तारुण्यामध्ये, हाच फोटो माझ्याकडे कोणाला बघायचे असेल दाखवतो, अक्षरशः हिरो हिरोईनला मागं टाकतील इतकं सुंदर ते जोडपं होतं. सहाच महिन्यामध्ये पती शहीद झाला आणि पतीच्या नावापुढं आपण जर अमर शहीद लिहित असेल तर त्याच्या पत्नीला आपण सौभाग्यवती शब्द लिहिलाच पाहिजे. आणि हा हट्ट संपूर्ण भारतामध्ये कामधेनू सेवा परिवारानं धरला आणि तो विचार संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात गेला. आज अमर शहीदाच्या कुठल्याही पत्नीच्या नावापुढं हा शब्द दिला जात नाही. आम्ही वर्ष श्राद्धाच्या दिवशी भाऊ मंगळसूत्र, डोरली, कुंकू, पाया जोडवी, हिरव्या बांगड्या माझ्या सुवर्णाताई डोईफोडेला वर्ष श्राद्धा दिवशी सगळ्या पाहुण्या रावळ्यांना समजावून सांगून अर्पण केला. आणि आमची दुसरी मोहीम सुरू झाली की या सगळ्याच माझ्या बहिणींना हा सौभाग्य अलंकार वापरण्यासाठी भाऊ कधी नाही कधी कायद्यात तरतूद करण्यासाठी आम्ही आमच्या पातळीवर तिथपर्यंत पोहोचू. कारण कुठल्याही धर्मामध्ये हा उल्लेख नाही की तिचं कुंकू पुसावं, बांगड्या फोडाव्या, डोरली काढावी किंवा जोडवी काढावी, हा उल्लेख नाही. आज या सगळ्याच उपक्रमामध्ये नेहमी आम्हाला मोलाचं सहकार्य अन्नदानाचं करणारे माजिद पठाणसारखी व्यक्ती आहे. त्यांचे वडील रज्जाक पठाण माझ्या पहिल्या भाऊबीजेला आले आणि त्यांनी सांगितलं, ज्यावेळी ते पहिल्यांदा ती चौथी पाचवी होती, की मी हयात आहे तोपर्यंत जेवढ्या तुमच्या भाऊबीज होतील तेवढी अन्नदानाची सेवा माझी असेल. आज हिंदूंची भाऊबीज आहे, पत्रकार बांधवांनी जरूर याचा संदर्भ लक्षात ठेवावा. आज जाती जातीमध्ये महा सगळा.